आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उपस्थित असलेले लोकसभेतील आमचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, राज्यसभेचे काँग्रेस पक्षाचे खासदार माननीय खासदार इम्रानजी प्रतापगडी, माननीय आमदार विक्रमदादा सावंत, जिल्हा बँकेत आमचे सहकारी प्रकाशजी जमदाडे, जिल्हा बँकेचे सहकारी मनसूरभाई खतीब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष रमेशजी पाटील, सिद्धूअण्णा शिरसाट, नाना सुजयनाना शिंदे, उत्तमराव मोहिते, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेण्यात आता वेळ घालवत नाही. बंधू भगिनी मित्र हो, ह्या जत शहरात आणि खास करून जत तालुक्यात गेल्या दहा पंधरा वर्षापासून जे प्रश्न तुम्हा आम्हाला सगळ्यांना त्रास देते ते ते प्रश्न बऱ्याच अंशी सत्तर ऐंशी टक्के मार्गी लावण्यात ज्या व्यक्तीला यश आलेलं आहे ते आहेत विक्रमदादा सावंत. दोन हजार चौदा साली प्रतीक दादा केंद्रीय मंत्री असताना त्यांनी हजार कोटीचा निधी ह्या म्हैसाळ प्रकल्पाला दिला आणि त्यातून दोन हजार चौदा साली जत तालुक्यात बिरनाळच्या तलावात म्हैसाळचं म्हणजे कृष्णेचं वाहतं पाणी हे जत तालुक्याचे बिरनाळ तलावात आलं. दुर्दैवानं त्यानंतर <clears throat> खासदारही भाजपचे लागले आणि आमदारही भाजपचे लागले. दहा वर्षात सत्ता भाजपची केंद्रात, राज्यात दहा वर्षापैकी साडेसात वर्ष राज्यात सुद्धा सत्ता भाजपची, तरी सुद्धा जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पाणी ह्या भाजपच्या सरकारला पोहोचवता आलं नाही. आपलं नशीब चांगलं की आपण सगळ्यांनी विक्रम दादांसारखा होतकरू तरुण त्या ठिकाणी आपला विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून पाठवला आणि म्हणून विक्रम दादांनी त्या ठिकाणी वेळ प्रसंगी उपोषण केले, दंगा केला, संसदे विधानसभेत प्रश्न मांडले, दंगा केला, भांडले आणि ह्या ठिकाणी निधी आणून प्रतीक दादाने दिलेल्या हजार कोटीचा विनियोग चांगला करून जास्तीत जास्त क्षेत्राला पाणी द्यायचा प्रयत्न केलाच, पण त्याबरोबरीनं म्हैसाळच्या विस्तार प्रकल्पासाठी जवळजवळ एकोणीसशे ते दोन हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळवून दिला.
अजूनही खूप काम अर्धवट आहे. हे चांगल्या दिशेने पुढे नेलं पाहिजे आणि त्यासाठी विक्रम दादांना पुढे संधी दिली पाहिजे. ह्या ठिकाणी दोन खासदार ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माहित असेलच की हे भाजप सरकार किती फसवं आहे आणि कसं जाती धर्मात भांडणं लावून जातीचं राजकारण ह्या जत तालुक्याला अनुपात आहे. जत तालुका खूप हुशार तालुका आहे. पंच्याण्णव साली निवडणूक झाली होती. त्या पंच्याण्णव साली आम्ही त्यावेळेचे युती होती, आघाडी होती आरपीआय आणि काँग्रेसची. आम्ही आरपीआयचा उमेदवार म्हणून आमच्याच मिरजेचे विवेक कांबळे यांना आम्ही जत तालुक्यातनं उमेदवारी दिली होती. नव्वद ना पंच्याण्णव नव्वद नव्वद साली. आणि नव्वद साली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणून मिरजेहून तुम्हाला उमेदवार लादला गेला, तो तुम्ही न स्वीकारता सामान्य उमाजीराव सनमडीकरांना तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आमदार म्हणून. मधल्या काळात काहीतरी आपल्या चुका झाल्या. दोनदा भाजपच्या नावाखाली विषय करा. ह्या वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते हा विषय नाहीये. प्रत्येक वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते. दोनदा भाजपने ह्या ठिकाणी बाहेरचा उमेदवार दिला. एकदा खाडेभाऊ निवडून गेले, तुम्ही निवडून दिलं, त्या माणसाची अशी लॉटरी लागली, वीस वर्ष आमदारच आहे, सोडनाच. पालकमंत्री झाला, सगळं झाला, कोट्याधीश होता, त्याच्यावर अब्जाधीश झाला, पण तुमच्याकडे वळून परत बघितलं बी नाही. आमदार तुम्हीच केला होता ना भाजपनं सांगितलं म्हणून, कुठे गेले? पुन्हा तुम्ही प्रकाशांना शेंडगेंना निवडून दिला भाजपमधनं, ते निवडून जाऊन जे मुंबईला गेले ते अजून परतच आले नाही. आता तुम्ही परत एकदा काय म्हणता आणि परत भाजप म्हणतो बाहेरचा उमेदवार देतो. अजून फक्त उमेदवारच आहे. तर जिल्ह्यातनं आणि राज्यातनं बाहेरच्या गावातली लोक हिथं येऊन प्रचार करायला लागले. तालुक्यात माणसं नाहीत, तालुक्यात भाषण करायला लोक नाहीत, पाम्पलेट वाटायला प्रचार करायला आम्हाला पण जमतो. ही बाहेरची लोक ह्यासाठी इथं आलेली आहेत की काहीतरी करून ह्या ठिकाणी त्यांना निवडून द्यायचं आणि मग तुमची दुकानं, तुमची शेतं, तुमच्या जमिनी ही बाहेरच्या लोकांच्या नावावर करायची. इथं आपण पेठेतनं फिरत असताना जी जतची लोक धंदा करतात, व्यवसाय करतात, तो सुद्धा व्यवसाय एकदा आमदारच बाहेरचा केला तर व्यवसाय सुद्धा आपला बाहेरच्या तालुक्यातल्या लोकांना द्यायची तयारी ठेवा. हा भूमिपुत्राचा अभिमान ह्या ठिकाणी पाळला पाहिजे. आणि म्हणून मला कौतुक आहे प्रकाश जमदाडे साहेबांचं, ज्यांनी एवढ्या मोठेपणाने त्यांचा त्या ठिकाणचा पक्ष लोकसभेला ते माझ्या विरोधात होते, पण मी ह्या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो. एक खूप मोठा निर्णय त्यांनी ह्या ठिकाणी दिला.
लोकसभेला आम्ही ह्या तालुक्यात आपण थोडक्या मताने माघारी पडलो आणि त्याचं कारण भैया कुलकर्णी आणि प्रकाश जमदारनी त्या ठिकाणी आपल्या विरुद्ध केलेलं काम होतं, याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणून या निवडणुकीत त्यांना आम्ही सोबत घेतलेलं आहे. ह्या तालुक्यातनं विक्रमदादांना मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून द्यायचं. मला खूप बोलायची इच्छा आहे, मात्र ह्या ठिकाणी अजूनही डॉक्टर साहेब बोलणार आहेत, इम्रान पदवीकर साहेब बोलणार आहेत, म्हणून तुम्हाला सगळ्यांना हाताच्या चिन्हाशिवाय ह्या महाराष्ट्राला पर्याय नाही, महाविकास आघाडी पर्याय नाही तुम्हाला सांगून आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद दादा. यानंतर आपण सर्वांना मार्ग.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.